काय? आतला दर दे देऊ, आतला दर दे देऊ, आतला दर दे म्हटलं देऊ. हा.
म्हणजे म्हणजे ही लावणी मुकी नाही तर?
हो, ही लावणी मुकी नाही, कानडी नाही, शुद्ध मराठी आहे.
मग हे मुकी असल्याचं नाटक का म्हणून केलं?
हे नाटक करायला तुझे पप्पा मला दर महिना दहा हजार रुपये देतात.
काय, माझे पप्पा दहा हजार रुपये द्यायचे? मग कोणीही उद्या कितीही पैसे देईल, तू काही करशील?
ए, मी अशी तशी मुलगी नाही हा. मी अनाथ आहे हे मात्र खरं.
काय, तू अनाथ आहेस? मग एवढ्या वर्ष तू राहिलीस कुठे?
अर्थात अनाथ आश्रमात अठरा वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर कायद्याने आश्रम सोडावा लागला. फिरता फिरता मला तुझं घर सापडलं. ह्या घरातली माणसं आवडली. राज, मला इथेच राहायचं.
तू घाबरू नकोस, हवी तेवढी राहा. आता तुला या घरातून कोणी हलवणार नाही.
कोण हलवणार म्हणजे? तुझी आई माझं लग्न त्या बावळट बंड्यासोबत लावायला निघालीये.
मग करून टाक ना त्या बावळट बंड्याशी लग्न, त्याच्यामध्ये कुठे काय वाईट आहे?
जा, मी तुझ्याशी बोलणारच नाही.
तुर्तच तू मुखी असल्याचं नाटक चालू राहू दे, मग बघता येईल बाकी सगळं काय नंतर. ठीक आहे
हो.
अरे नालायक, पण इथे मला दोघे भेटू तर दे, नाही त्यांची चटणी केली ना तर बघ आता.
बंड्याने लेंगा अजून बदलला नाही.
अगं मावशे, चटणी नको, चांगला खरडा बनव, खरडा.
काय? हम्म माझ्या बंड्याला इथे निजून हं झोपून हे दोघे मेले पिक्चरला गेले काय?
मावशे, पिक्चरला नाही, हे बघ गाढव तुझ्या इथं उभा आहे आणि ही गाढवी सुद्धा
राज, बंड्या, खबरदार. राज, बंड्या, जा तू आज जा. राज,
पिक्चरला जाते.
बंड्या, खबरदार बबिताला काय बोलशील तर जी बाजूला लागतात ते.
मावशे,
काय रे, तीन तास त्या सटवी बरोबर थिएटर मध्ये काय घालवलंय तर लागलाच त्याची जीभ हसरायला.
अगं मावशे, उद्या तू आंधळी म्हणून हे तुला रस्त्यावर सोडतील. ते काय नाही मावशे, तू चल माझ्याबर गावाला.
बंड्या, आता तू गावाला जाशील ना, ती बायको करूनच आणि बबिताच तुझी बायको असेल.
बारे वशिला आहे,
बबिताच तुझी बायको आहे आणि काही झालं तरी तुला फक्त आणि फक्त बबिताशीच लग्न करायचंय.
वशिला वारी.
मम्मी, मला तुझा हा अजिबात निर्णय पटला नाही.
नाही पटला ना तर काय करणार आहे?
मी हे घर सोडून चाललो.
जा. जा.
मम्मी, तू एवढी हत्तीच्या काळजाची असेल वाटलं नव्हतं.
काय रे, हा काय म्हणाला मला?
मावशे, तुला बोलला हत्तीच्या काळजाचा आणि तुम्ही दोघी आईच्या हत्ती सारखी आहात.
चुप मेल्या. काय आम्ही हत्ती सारखे काय? अरे कोणाचा आवाज आहे बंड्या?
कोण आलंय मधी?
कोणतरी आलाय बघ बरं. पंडितजी आले. ओ पंडितजी, ओ या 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 या.
कसले नाटा मारले घरात, वाट लावून टाकेन तुझे मी.
पंडितजी, तुम्ही त्याच्यावर काय रागवताय? अहो आताच गावावरून आलाय तो.
अरे गावावरून आला म्हणजे काय झालं? अन्न सोडून शेण खायला लागला का त्यांच्या?
टोपी पाहिजे होती बाबूच्या डोक्यात.
अरे वा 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 वा, या वयात गोरे करकरीत दिसताय साडी सारख्या.
डायलॉग ऐकू उद्या.
आणि हा तुमचा हात कमळाच्या पाकळीसारखा मुलायम आहे.
मला गुदगुद्या होतायत.
अहो आता बोट लावला म्हणजे गुदगुल्या होणार. माझ्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे तुम्हाला सध्या दृष्टी दोष संभवतो.
बरोबर, अगदी बरोबर बोलताय पंडितजी. मला काहीही आता दिसत नाहीये.
अरे वा, तुम्हाला काही काही दिसत नाही.
हा
पंडित मावशे, हा पंडित भलताच चालू दिसतोय.
हा
हो, तुझ्या तोंडाजवळ तोंड नेलं होतं ना.
शिव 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 शिव. माझ्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे तुम्हाला लवकरच दृष्टी योग आहे.
खरंच?
पंडितजी,
दूर हो शिंचा, जाहीर गवार नाताळ वाटवा शिंचा.
पंडितजी, अहो तुम्हाला याचीच पत्रिका बघायची आहे.
मावशे,
याची पत्रिका याचा तर मी थोबड बघून याचा भविष्य सांगेन.
मग पंडितजी माझं थोबाड बघून सांगा माझं भविष्य आहे का माझ्या नशिबात लग्नाचा योग?
अजिबात नाही, त्रिवार नाही, तुझ्या नशिबात लग्नाचा योगच नाही.
आता आहे का लग्नाचा योग?
वा वा वा. काम करी काम वेड्या, दाम करी काम. अहो आता तर मी याच्या स्वर्गवासी बापाच्या नशिबाचा लग्नाचा योग आणतो बघा.
बंड्या, चल आता पंडितजींच्या पाया पड.
मावशे,
अरे मेल्या, पंडितजींच्या पाया पड.
पंडितजी,
दूर हो. अंगाचा वास मारतोय, दोन दिवस आंघोळ केले दिसत नाही. खर्ची गाडी दे.
ओ पंडितजी, उद्याच्या उद्या यांच्या पत्रिका जुळवा.
बाबा, माईक चुकीचा हे केलाय, इकडच्या माईकवर पाहिजे.
उद्या जाऊन पत्रिका धुळ्याने घेऊन येतो. पण बरं का चंद्रिकाबाई, हिरव्या हिरव्या गार नोटा आहेत ना?
काय आहे आता बंड्याच्या लग्नाला देईन.
हा आता जातोच आणि बंड्याची पत्रिका घेऊनच येतो.
पंडितजी लग्न,
हा पंडित मेला एक नंबरचा लोचट दिसतोय. म्हणजे बबिता, ए बबिता,
अरे लग्न.
आ!
मावशे, बबिता बघ साडी नेसून डोक्यावर पदर घेऊन आले.
काय काय बोलतोस? अरे ते ताई, तुझ्याशी लग्न होणार म्हटल्यावर ती किती खुशीत आहे बघ. बेटा बबिता, अगं जरा इकडे ये बरा.
आयुष,
का ग, तुला माझा बंड्या पसंत आहे?
पकड पकड.
मावशे, ती लाजली ना हसली सुद्धा बघ, मला पण लाज वाटते.
म्हणजे बंड्या तू तिला पसंत आहेस?
मावशे, ती लाजून पाणी बघ आतमध्ये.
हा?
करण.
बंड्या, तुझी पाठ इथे कर.
हा? मारायला.
अरे मेल्या, इथे ये.
हम्म.
आता तुझ्या लग्नाचं शंभर टक्के काम झालं म्हणून समज.
म्हातारा नटून आले.
कुणाच्या लग्नाचं शंभर टक्के काम पूर्ण झालं?
बनल्याच्या.
माझ्या आणि बबिताच्या.
चुप मेल्या, लगेच मुंडावळ्या बांधून चढला घोड्यावरती. अहो, तुम्हीच आहात ना?
हो, मीच आहे सरकार.
हम्म अहो, आंधळी आहे ना, हल्ली कोणाचा काय भरोसा. बरं, ते सगळं जाऊ द्या. बबिताने बंड्याला लग्नासाठी होकार दिलाय.
दिला का?
हो, तेव्हा अलीकडचा कुठला तरी मुहूर्त बघून आपण ह्यांच्या लग्नाचा बाण उडून देऊया काय? आणि हो, ताईला फोन करा माझ्या आणि येताना सांग सांगा तिला की लवकर ये म्हणून, बंड्याचं लग्न ठरलंय असं सांगा.
मावशे, येताना आईला सांग, गहू तांदूळ सगळं घेऊन ये माझ्या लग्नाला.
हा हा
कशाला? इथं काय राशनचं दुकान खोलणार आहेस?
मावशे.
हा चला बाई, डोक्यावरचं ना माझं खूप मोठं ओझं कमी झालं. आज कशी मला जरा शांत झोप लागणार आहे. अरे बंड्या बेटा, तू पण आता आराम कर.
काय मावशे? हो.
आणि अहो, ऐकलंस ना,
हा, बोला सरकार.
निमंत्रण पत्रिकेवर छापायला विसरू नका खाली आमच्या बंड्याच्या लग्नाला आहेराशिवाय यायचं नाही.
करतेस का? नको नाचायचं. अरे मेला. आपल्याला नाचायचं. अरे नाही.